नमस्कार मित्रांनो, रोहित पवार, आदित्य ठाकरे, श्रीकांत शिंदे, रोहित पाटील या सगळ्यांचे पक्ष वेगळे असले तरी एक कॉमन गोष्ट आहे. ती गोष्ट म्हणजे घराणेशाहीतून मिळालेला राजकीय वारसा. घराणेशाहीच्या राजकारणात देशातून महाराष्ट्र नंबर एक वर येतो. महाराष्ट्रातील चारशे तेहतीस आमदार खासदारांपैकी एकशे आठ नेते घराणेशाहीतून येतात. ठाकरे, पवार, शिंदे, राणे, देशमुख, चव्हाण, सावंत, पाटील हे फक्त आडनावे नाहीत, तर पिढ्यानपिढ्यांची सत्तेवर बसलेली लोके आहेत. ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, पतसंस्था, शैक्षणिक मंडळे, कारखाने, दूध संघ, सगळीकडे तेच चेहरे, तेच घराणे. पैशाशिवाय साधं नगरसेवक पद देखील कुणाला लढता येत नाही. तिकिटाच्या आशेने कार्यकर्ते वर्षानुवर्षे नेत्यांच्या कार्यक्रमात सतरंजा उचलतात आणि चांदीचा चमचा घेऊन जन्माला येणारा मागून येऊन खुर्चीवर बसतो. आणि ह्यासाठी जबाबदार आहे जनता, आपण. नेत्यांची जितकी मोठी गाडी तितका मोठा नेता असे समजणारी आपली मानसिकता जोपर्यंत बदलणार नाही, तोपर्यंत देशातील आणि महाराष्ट्रातील राजकारण लोकशाहीचे नाही तर घराणेशाहीचेच राहणार. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.